नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव येथील युनियन बँकेतून शेतकऱ्याच्या पन्नास हजार रुपयावर अज्ञात व्यक्तीने डल्ला मारला असून शेतकरी शेख गफार यांनी महागाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. महागाव तालुक्यातील पेढी येथील शेतकरी शेख गफार शेख रेहमान वय एकोणपन्नास वर्षे हे आणि त्यांची आई दोघेही महागाव येथील युनियन बँकेतून नव्वद हजाराचा चेक वटविण्यासाठी गेले होते. त्यांनी जवळील चेक बँकेत दिला आणि बँक कर्मचाऱ्यांनी शेख गफार यांना दोनशे रुपयाचे चाळीस हजाराचे एक बंडल आणि पाचशे रुपयाचे पन्नास हजाराचे एक बंडल दिले. त्यावर गफार यांनी नोटाची मोजणी करून जवळील कापडाच्या पिशवीत दोन्ही बंडल ठेवून आईच्या क्रॉप लोन करिता कर्मचाऱ्याशी विचारणा करण्याकरिता गेले. परत येत असताना जवळच बसलेल्या आईस दोनशे रुपयाच्या नोटाचे बंडल पिशवीच्या बाहेर असल्याचे दिसले. त्याची माहिती शेख गफार यांना देताच पिशवीची पाहणी केली असता त्यातील पाचशे रुपयाचे पन्नास हजार रुपयाचे बंडल आढळून आले नाही. त्वरित याची माहिती बँक कर्मचारी यांना दिली असता सीसीटीव्ही फुटेज तपासले, त्यात अज्ञात महिला व एक छोटा मुलगा दिसून आला आहे. याविषयी त्वरित तक्रार ही महागाव पोलीस ठाण्यात दिली असती तर आरोपी पकडला गेला असता, परंतु तक्रार उशिरा महागाव पोलीस स्टेशनला देण्यात आली असून पुढील तपास महागाव पोलीस करीत आहे.
बैंक में मैं चेक लेके गया नव्वद हजार का और चेक वहाँ विड्रॉल करा. विड्रॉल करने के बाद में पैसे वहाँ मोजा. मोजने के बाद दिलीप सर के पास गया और दिलीप सर के पास जाने के बाद में आई के क्रॉप लोन के ऐसे बात करा और दिलीप सर को मैं बोला, भाई, क्रॉप लोन कब छोड़ते? तो वहां से फिर वापस आया. वापस आया तो आई ने वो थैली फटे वाली देखी, बंडल गिर रहा करके. तो जब आई ने बोली कि भाई, तेरा बंडल गिर रहा हो पैसे, तो उसमें देखा तो ये दो बंडल दिख रहे. एक बंडल मेरा वहां से पचास हजार का चोरी हुआ. नोटा थे दो सौ के दो दो बंडल और पाँच सौ का एक बंडल. और पाँच सौ का बंडल मैं थैली में देखा. आई ने बोलने के बाद में वह एक बंडल उसमें से गिर रहा था थैली में से. आई ने बोलने के बाद में फिर बंडल देखा तो एक बंडल मेरा उसमें से गिर गया पाँच सौ का. बाद में फिर बैंक में बोला फिर दिलीप सर को, मैनेजर को. फिर उन्होंने सीसी कैमरा देखे तो वो तो उनका काम था, वो मैनेजर का और उनका पुलिस स्टेशन में कराने का. मेरे को कुछ समझा नहीं, मैं घबरा गया. घबराने की वजह से मैं पुलिस पुलिस स्टेशन में जल्दी गया नहीं. साढ़े तीन बजे वहाँ गया हम पुलिस स्टेशन को. बाद में वहाँ नोंद करे. साहब बोले, हम सब दे, देखते बोले, तो चालू है. साहब आए थे बैंक में. बैंक में आके वहाँ उन्होंने सीसी कैमरे वो चेक करे. बच्चा और बाई दिखा, एक बच्चा और एक बाई.
वो उन्होंने बच्चे ने फाड़ा बै- बैग को और बाई ने नीचे गिरे वाला बंडल उठाया।
दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे शेख गफ्फार शेख रहमान, राहणार पेढी, तालुका महागाव यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सोळाच्या दरम्यान ते युनियन बँक महागाव या ठिकाणी नव्वद हजार रुपये विड्रॉल केले व नव्वद हजार रुपये त्यांनी कॅश त्यांच्या अ, जवळ असलेल्या कापडी पिशवीमध्ये ठेवले व ते रागेत उभे असताना गर्दीचा फायदा घेऊन एका अनोळखी महिलेने तिच्यासोबत लहान मुलं असलेल्या महिलेने त्यांच्या बॅगला ब्लेड मारून त्याचे पैसे चोरले. त्यापैकी त्यांनी पन्नास हजार रुपये चोरीला गेले आहेत. तशी त्यांनी महागाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. त्याप्रमाणे बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल आहे व गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सुशील चेके करत आहे. आणि पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना असं आवाहन करण्यात येते की आपण कोणताही पैशांचा व्यवहार करताना काळजीपूर्वक करावा व पैसे सुरक्षितपणे घेऊन जावे. कोणीही निष्काळजीपणे अ, वागू नये किंवा आपले पैसे व्यवस्थित जपून ठेवावे किंवा इतर काही घटना घडल्यास ताबडतोब पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. सदर घटना घडून बराच विलंब झाला, त्यामुळे आम्हाला तपासायला थोडी अडचण येत आहे. अशी काही घटना घडल्यास ताबडतोब पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. वेळीच अशा घटनांना आळा घालता येईल. जय हिंद.
एम के मराठी न्यूज करिता ब्युरो मायताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.